भारतीय हिंदू संस्कृती सण उत्सव जपणारा देखावा साकारला अमोल आळतेकर कुटुंबियांना. वर्षातील तब्बल 33 सण उत्सवांची केली सजावट. मिरज वृत्त असं की गणरायाला आराध्य दैवत, बुद्धीचा देवता म्हणून उपासना केली जाते, त्याची मनोभावे पूजाही केली जाते. त्याचप्रमाणे अहमदनगर येथील आळतेकर कुटुंबीय यांनी भारतीय संस्कृतीचा वारसा जपत आपल्या घरगुती गणपती सजावटीमध्ये हिंदू सण उत्सवांची तसेच महापुरुषांची, साधू संतांची आठवण स्मरणात राहावी म्हणून आदर्शवत असा देखावा साकारलाय. संपूर्ण आळतेकर कुटुंबीय हे गेल्या 2 महिन्यांपासून परिश्रम करत आहेत. त्यांनी आपल्या घरामध्ये लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी सामाजिक संदेश देणारा व हिंदू संस्कृतीचा वारसा जपणारा अनोखा देखावा साकारलाय. संपूर्ण देखाव्याची सजावट ही इको फ्रेंडली असून टाकाऊ वस्तूंपासून देखाव्याची सजावट करण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्रात साजरे केले जाणारे 33 प्रकारचे सण उत्सव, संतांची मंदिरं, महापुरुष आणि त्यांच्या जयंती, धार्मिक स्थळे घरांमध्ये साकारली आहेत. हिंदुस्थानामध्ये साजरी केली जाणारी दिवाळी, दसरा, लक्ष्मीपूजन, बैलपोळा, वटपौर्णिमा, रंगपंचमी, संक्रांत, श्री महात्मा बसवेश्वर महाराज, श्री संत बाळूमामा मंदिर, स्वामी समर्थ यांच्या जयंती तसेच हिंदू संस्कृती परंपरा जपणारी सण उत्सवाची अखंडता टिकावी म्हणून आदर्श व सामाजिक संदेश देणारा देखावा सादर केलाय. आपणही सहकुटुंब सहपरिवार आळतेकर कुटुंबाचा देखावा पाहण्यासाठी यावं, यासाठी आळतेकर कुटुंबियांना आपणास निमंत्रित केलं आहे.
नमस्कार, माझं नाव अमोल मारुती आळतेकर. अहमदनगर एरियामध्ये मी राहतो. मी आज या ठिकाणी गणेशोत्सव, घरगुती गणेशोत्सवमध्ये टाकाऊपासून अशा काही वस्तू आहेत ज्या आणि आपल्या हिंदू संस्कृतीचे, भारतीय हिंदू संस्कृतीचे जे सण आहेत, ज्या खरोखरच लोप होत पावत चाललेले आहेत, त्याचा असा छोटासा देखावा मी आपल्या ह्या गणपतीच्या उत्सवामध्ये दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ते आपल्यासमोर या ठिकाणी मी सांगतो. सर्व सदस्यांची गेली जवळजवळ 2 महिने झालं मी आमच्या सर्व पाचही जण आणि माझी 2 मुलं आहेत, एक मुलगी आहे, या सर्वांच्या आणि माझ्या पत्नीचं, या सर्वांचं सहकार्य मला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि या 2 महिन्याच्या प्रतिष्ठेनंतर आज मी या ठिकाणी आपल्यासमोर हा देखावा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे छोटासा.
साधारण हा देखावा साकारायचं आयडिया कशी, तुम्हाला कल्पना कशी सुचली?
ही कल्पना मी असंच एखाद्या यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं होतं की की बाबा असं काहीतरी करता येतं. म्हणजे यूट्यूबमध्ये मी वेगवेगळे फक्त ठराविक सण बघितले होते आणि त्यांच्यातून मला असं सुचलं की बाबा एक एक सण न दाखवता आपण हिंदू संस्कृतीचे सर्व सण दाखवलं तर काय करता येते का, असा पण एक छोटासा मी या ठिकाणी प्रयत्न केला होता.